सर्वांना नमस्कार, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, महिला आता कोणत्याही क्षेत्रात कमी नाही. याचंच एक उदाहरण म्हणजे आपल्या देशातील अंतराळवीर महिला कल्पना चावला ह्या नुकत्याच अंतराळात पोहोचलेल्या आहेत आणि काही कारणास्तव त्यांच्या स्पेसशिपमध्ये बिघाड झाल्यामुळे त्या सध्या तिथेच आहेत. तर त्याचप्रमाणे आता राज्यातील ज्या गरजू महिला आहेत त्यांना रोजगारासाठी सरकारने एक नवीन योजना आणली आहे. त्या योजनेचं नाव आहे गुलाबी ई रिक्शा. याकरिता तुम्हाला सबसिडी पण मिळणार. तर तुम्हाला कोणत्या नियम व अटी राहतील यासंबंधी या जी आरमध्ये माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, म्हणजेच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचणार. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक शेअर नक्की करा. बघा, जी आर आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा आणि महिलांना गुलाबी ई रिक्शा उपलब्ध करून देणार आहे सरकार. तर या गुलाबी ई रिक्शा महिलांना उपलब्ध करून देण्यामागचा उद्देश असा की पर्यावरणामध्ये जे प्रदूषण वाढतंय ते प्रदूषण कमी करण्यासाठी, पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी सरकारने ई रिक्षाचं प्रयोजन महिलांसाठी केलेलं आहे. या ई रिक्षासाठी सरकारने खास सबसिडी पण दिलेली आहे. ती सबसिडी किती मिळणार हे पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणास चालना देण्यासाठी तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध असलेल्या मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य व व चालवण्यासाठी इतर सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्शा ही योजना राज्यात सुरू करण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. आयुक्त महिला व बालविकास आयुक्तालय पुणे यांनी संदर्भ क्रमांक तीन येथील पत्रान्वये सदर योजनेसाठी प्रसिद्ध केलेल्या ई निविदेच्या अनुषंगाने प्री बीड बैठकीमध्ये झालेल्या चर्चेनुसार संदर्भ क्रमांक एक येथील आठ सात चोवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर केला आहे. त्या अनुषंगाने दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी माननीय मंत्री महिला व बालविकास यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार सदर शासन निर्णयात सुधारणा करून दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आले. तथापि सदर शुद्धीपत्रकातील कोष्टकात केलेल्या सुधारणेतील वाक्यरचनेत बदल करणे आवश्यक असल्याने खालीलप्रमाणे बदल करण्यात येत आहे. आता सर्वात महत्त्वाची माहिती खाली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई रिक्शा उपलब्ध करून देण्याबाबतच्या तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन शुद्धीपत्रकातील कोष्टकात सुधारणा करण्यात आली असून ते खालीलप्रमाणे वाचण्यात यावे. आठ सात दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील मुद्दा पहा. मुद्दा क्रमांक सहा, योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रतामधील अनुक्रमांक दोन, अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्ष दरम्यान असणे अनिवार्य असे होते. तर आता त्यामध्ये सुधारणा करून मुद्दा क्रमांक सहा मधील अनुक्रमांक दोन येथे अर्जदाराचे वय वीस ते चाळीस वर्ष दरम्यान असणे अनिवार्य आहे, ही यातील सुधारणा आहे. दुसरा नंबर बघा, मुद्दा क्रमांक सहा, योजनेच्या लाभार्थ्याची पात्रतामधील अनुक्रमांक पाच, लाभार्थ्याकडे वाहन चालक परवाना असणे आवश्यक राहील. यामध्ये सुधारणा झालेली आहे आणि आता मुद्दा क्रमांक सहा मधील अनुक्रमांक पाच मध्ये पात्र लाभार्थ्यास प्रशिक्षण देणे व वाहन चालक परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन व पी सी व्ही ए बिल्ला मिळण्याकरिता निवड झालेल्या एजन्सीने सहाय्य करणे बंधनकारक राहील. म्हणजे आता तुम्हाला जर लायसन्स नसेल तर तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन पण मिळेल आणि ट्रेनिंग पण मिळेल, हे सर्वांनी लक्षात घ्यावं. मुद्दा क्रमांक बारा, योजनेची कार्यपद्धती अनुक्रमांक चार, अंतिम मंजुरीनंतर अर्जदारास शासनास निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सीला मान्य असणाऱ्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करून कर्ज मंजूर होईल. आता यामध्ये काय सुधारणा झाली ते पहा. मुद्दा क्रमांक बारा मधील अनुक्रमांक चार येथे अंतिम मंजुरीनंतर अर्जदार शासनाने निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सी व पात्र लाभार्थी अर्जदार यांच्या समन्वयाने मान्य असलेल्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करेल व कर्ज प्राप्त करून घेईल. मुद्दा क्रमांक बारा, योजनेची कार्यपद्धती अनुक्रमांक सात मध्ये अर्जदारास परमिट मिळाल्यानंतर शासनामार्फत देय असलेली वीस टक्के रक्कम संबंधित वाहन एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. यामध्ये सुधारणा होऊन आता अर्जदारास परमिट वाहन चालक परवाना मिळाल्यानंतर व लाभार्थी अर्जदारास वाहन प्राप्तीच्या वेळेस शासनातर्फे देय असणारी वीस टक्के रक्कम निवड झालेल्या वाहन पुरवठा एजन्सीला जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्यामार्फत देण्यात येईल. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला असून त्याचा संकेतांक वीस चोवीस झिरो नऊ सोळा बारा त्रेपन्न चाळीस ब्याऐंशी तीस असा आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. खाली अप्पर सचिव महाराष्ट्र शासन यांची सही आहे आणि ह्या प्रतिलिपी कोणाला पोचल्या आहेत हे तुम्ही या जी आरमध्ये बघत आहात. तर तुम्हाला जर आवश्यक असेल तर हा जी आर तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा स्क्रीनशॉट काढून त्याची झेरॉक्स तुम्ही करू शकता. तर गरजू महिलांना मदत म्हणून हा व्हिडिओ तुमच्या नक्कीच उपयोगी पडणार. तर व्हिडिओ आवडला का हे सांगायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसह, नवीन जी आरसह, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.